नमस्कार. अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे अबोली मनवासमोर येते आणि हात जोडून तिची माफी मागत असते. ती म्हणते की मनवा, माझ्या वडिलांनी तुझ्यावरती जो अन्याय केला आहे ना, त्यासाठी मी तुझी हात जोडून माफी मागते, पण तू काळजी करू नको, त्या नराधमाला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. तेव्हा मनवा अबोलीला मिठी मारते आणि रडायला लागते. तेव्हा अबोली म्हणत असते की माझं नावसुद्धा अबोली अंकुश शिंदे आहे आणि जोपर्यंत तुझ्या गुन्हेगाराला मी शिक्षा देत नाही ना तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. तो माझा बाप असला म्हणून काय झालं, पण माझ्यासाठी तो एक गुन्हेगार आहे आणि मी आता शेवटच्या श्वासापर्यंत यासाठी लढत राहीन, त्याला शिक्षा होईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, असं अबोली म्हणते. तरी ते भावना अंकुशला म्हणत असते की मी माझ्या मुलासाठी डबा घेऊन आली आहे, मला जाऊन त्याला भेटायचं आहे आणि तसंही त्याने काहीच केलेलं नाही आहे, मग तुम्ही त्याला सोडून का देत नाही? तेव्हा अंकुश म्हणतो, हे बघा, त्याने जरी गुन्हा केला नसला ना तरी तो एका गुन्हेगाराला वाचवतो आहे, त्याच्यामुळे त्याच्या बापाला इथे यायला सांगा, मग आम्ही प्रिन्सला सोडून देऊ, कारण गुन्हा त्याच्या बापाने केला आहे हे आम्हाला आता कळलं आहे. तेव्हा इथे भावना म्हणत असते, त्यानेसुद्धा काही केलेलं नाही आहे, मी माझ्या मुलाला भेटायला आले, मी जाते आणि त्याला माझ्या हाताने भरवते. तेव्हा अंकुश म्हणतो, डबा प्रिन्सकडे क्रिश नेऊन देईल, तुम्ही डबा क्रिशकडे द्या, तुम्ही अजिबात भेटायला जायचं नाही, आत्ताच सांगून ठेवतोय. तेव्हा भावना म्हणत असते, असं काय करताय? तेव्हा अंकुश म्हणतो, एकदा सांगून कळत नाही का तुम्हाला, आताच्या आता डबा त्याच्याकडे द्या आणि तुम्ही आता गेलात तरी चालेल. तेव्हा इथे आता क्रिश येतो डबा घेऊन, तो प्रिन्सला हाका मारत असतो, पण प्रिन्स काही उठायला तयार नसतो. तेव्हा इथे आता क्रिश डबा घेऊन पुन्हा मागे फिरतो आणि अंकुशला जाऊन सांगणारच असतो. तेवढ्यातच इथे अबोलीचा फोन येतो. तेव्हा अबोली म्हणत असते, सर आता आई जायला निघाली, तिला बरं वाटते ना? तेव्हा आई म्हणते की आता जाते. तेव्हा इथे अंकुश म्हणतो, ठीक आहे, आईना काळजी घ्यायला सांग. तेव्हा अबोली म्हणत असते, सर आता आपल्याला कळलं ना की प्रिन्सने काही केलेलं नाही आहे, मग त्याला तुम्ही सोडून का देत नाही, त्याला सोडून द्या ना. तेव्हा अंकुश म्हणतो की अबोली असं नाही करता येत, तसंही गुन्हा कुणी केला आहे? प्रतापरावने. तो स्वतः इथे येऊन जोपर्यंत गुन्हा कबूल करत नाही ना तोपर्यंत आपण प्रिन्सला सोडू शकत नाही, कारण तो प्रतापरावाच्या अगेन्स्ट बोलायला काही तयारच नाही आहे, त्याने सगळा आळ स्वतःवरती घेतला आहे. तेवढ्यातच तिथे क्रिश येतो आणि म्हणतो की प्रिन्स आवाज देत नाही आहे, तो उठतच नाही आहे. तेव्हा इथे अंकुश म्हणत असतो, नाटके करत असेल तो, त्याला उठायला सांग. तेव्हा भावना म्हणत असते, नाही नाही, माझा पोरगा नाटके नाही करणार, त्याला बरं वाटत नाही आहे का, तुम्ही जाऊन नीट परत बघा. तेव्हा अंकुश म्हणत असतो की अबोली, प्रिन्स उठत नाही आहे. तेव्हा अबोली म्हणते, सर प्रिन्स का उठत नाही आहे? हे बघा, त्याला काही त्रास तर होत नाही आहे ना, तुम्ही सगळेजणं जा आणि त्याला बघायला सांगा, क्रिशला पाठवा बरं परत. तेव्हा इथे अबोलीची आई विचारत असते की काय झालं? तेव्हा अबोली म्हणते की प्रिन्स उठत नाही आहे, त्याला बरं तर वाटत नसेल ना? तेव्हा भावना म्हणत असते, माझ्या मुलाला जर काही झालं ना तर मी तुम्हाला कोणालाही माफ करणार नाही, सोडणार नाही मी तुम्हाला. तेव्हा अंकुश म्हणत असतो, हे बघा तुम्ही गप्प बसा, काही बोलू नका आता, क्रिश जा पुन्हा त्याला बघ, जरा उठव जा, सगळी दुनिया एक तरफ आणि ह्या बायकोचा भाऊ एक तरफ, असं आता अंकुश म्हणत असतो. आणि भावनाला सुद्धा म्हणतो की जा तू सुद्धा जाऊन भेट जा. तेव्हा इथे आता अबोलीची आई जायला निघालेली असते. तेव्हा रमा म्हणत असते की हे बघा तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्हाला आत्ताच बरं वाटते.
तेव्हा आता अबोलीची आई जात असताना मनवाकडे जाते आणि हात जोडून तिची माफी मागते आणि म्हणते की तुझ्याबरोबर माझ्या नवऱ्याने जे काही केलं ना ते खूपच जास्त चुकीचं आहे. मी हात जोडून मनापासून तुझी माफी मागते, पण तू काळजी करू नको, त्यांनी हा जो काही गुन्हा केला आहे ना त्याची शिक्षा त्यांना मिळणारच. तेव्हा इथे हात जोडून माफी मागत असताना अबोली म्हणते की आई तू का मनवाची माफी मागतेस? ज्या नराधमाने हा गुन्हा केला आहे ना त्याने हात जोडून मनवाची माफी मागायची आहे आणि त्याने माफी मागितल्याशिवाय मी काही स्वस्थ बसू देणार नाही आहे त्याला. तेव्हा इथे आता प्रिन्स झोपलेला असतो. तेव्हा क्रिश पुन्हा त्याला उठवायला येतो, तरीसुद्धा प्रिन्स काही उठायला तयार नसतो. तेव्हा भावना म्हणत असते, ए प्रिन्स बाळा उठ रे, बघ मी तुझी आई आली, आई तुझ्यासाठी डबा घेऊन आली, उठ ना. तेव्हा इथे क्रिश म्हणत असतो, प्रिन्स उठ ना रे, काय झाले तुला, झोप लागली आहे का? तेव्हा इथे प्रिन्स आता उठायचं नाटक करतो, पण तो झोपेचं त्याने हे नाटक केलेलं असतं हे कोणालाही माहिती नसतं. तेव्हा भावना म्हणत असते, असं काय करतोयस रे लेकरा, मी आली आहे ना, काळजी करू नको, मी तुला इथून बाहेर काढेन. तेव्हा प्रिन्सचं लक्ष आता क्रिशच्या बंदुकीकडे जातं आणि तो आता त्याची बंदूक जबरदस्ती त्याच्याकडून खेचून घेतो. तेव्हा इथे क्रिश म्हणत असतो, प्रिन्स हे काय करतोयस तू, हे बघ असं काही करू नकोस, कायदा हातात घेऊ नकोस. तेव्हा भावना म्हणत असते की हे काय करतोयस तू प्रिन्स बाळा, असं काही करू नकोस, ती बंदूक दे बरं. तेव्हा इथे प्रिन्स म्हणतो, मी अजिबात बंदूक देणार नाही आहे, चला बाहेर चला, मला इथून बाहेर पडायचं आहे. तेव्हा इथे आता क्रिशला पकडून प्रिन्स बाहेर घेऊन येतो. तेव्हा अंकुश म्हणत असतो, हे सगळं काय चाललंय? तेव्हा भावना म्हणते की प्रिन्स असं करू नकोस, ती बंदूक खाली कर. तेव्हा इथे प्रिन्स म्हणतो, मी याला सोडणार नाही, मला आताच्या आता इथून सोडून द्या. तेव्हा अंकुश म्हणत असतो, प्रिन्स अशी चुकी करू नकोस, हे बघ मी गोळी मारेन ना, मी आत्ताच सांगतोय तुला, शेवटचं सांगतोय. तेव्हा भावना म्हणते, नाही नको, गोळी नका मारू तुम्ही. तेवढ्यातच तिथे अबोली आता येते आणि तिची आईसुद्धा येते. अबोलीला हे सगळं बघून खूप मोठा धक्का बसतो. अबोली म्हणते की प्रिन्स हे काय चाललंय सगळं, बंदूक खाली कर आधी, बंदूक खाली कर, मी तुला सांगते ना. तेव्हा प्रिन्स म्हणतो, मी नाही करणार. तेव्हा इथे अंकुश म्हणतो, हे बघ आताच्या आता बंदूक खाली कर, नाहीतर मी गोळी चालवेन. तेव्हा इथे अबोली म्हणत असते की प्रिन्स त्याला सोडून दे, तो राघूचा नवरा आहे, तुला माहिती आहे ना, आताच्या आता सोड बरं त्याला. तेव्हा प्रिन्स म्हणतो, ठीक आहे मी त्याला सोडतो, पण मी स्वतःला संपवेन. तेव्हा मी जे काही बोलतोय ना तसं कर ताई, तुझा मोबाईल काढ आणि माझा व्हिडिओ कर. तेव्हा अबोली म्हणते, ठीक आहे मी व्हिडिओ करते. तेव्हा इथे प्रिन्स म्हणत असतो की माझं नाव प्रिन्स प्रतापराव अहिरे, मी मनवा नावाच्या मुलीवरती अन्याय अत्याचार केला आहे, मी नशेमध्ये होतो, मला काही सुचलं नाही, हा अन्याय मी केला आहे, त्याच्यामुळे जी काही शिक्षा द्यायची आहे ना ती मला द्या, मी हा गुन्हा कबूल करतोय, माझ्यावरती कुणाचाही दबाव नाही आहे, असं प्रिन्स म्हणत असतो. सगळेजण त्याला थांबायला सांगत असतात, बंदूक खाली करायला सांगत असतात, पण प्रिन्स काही कुणाचं ऐकत नाही. तो सगळ्यांकडे बघतो आणि आपल्याला गोळी मारून घेतो. अबोलीला म्हणतो, ताई तू खूप चांगली आहेस, पुढच्या जन्मीसुद्धा तूच मला बहीण म्हणून हवी आहेस, आणि तो स्वतःला संपवतो. तेव्हा इथे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो.
गोळी त्याच्या डोक्यातून आरपार निघालेली असते. तेव्हा त्याची ही अवस्था बघून अबोलीला खूपच जास्त त्रास होतो आणि ती रडायला लागते. तेव्हा इथे सगळेजण त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात आणि सगळे खूप जास्त रडत असतात. तेव्हा इथे क्रिश म्हणतो की आता काय करायचं? तेव्हा इथे डॉक्टर येतात. अंकुश विचारतो की काय झालं, कसं आहे प्रिन्स? तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुम्ही त्याला इथे आणायला उशीर केला, कारण तो तिथेच गेला होता, त्याचा जीव आधीच गेला होता. तेव्हा इथे भावना अबोलीला म्हणत असते, हे सगळ्यांना तुझ्यामुळे झाले, तुझं तुझ्या भावावरती खूप जास्त प्रेम होतं ना, हेच आहे का तुझं प्रेम? बघितलंस ना, तुझ्यामुळे माझ्या प्रिन्सचा जीव गेला. तुला तुझा कायदा खूप महत्त्वाचा आहे ना, तुझ्यामुळे तो जेलमध्ये गेला होता. तेव्हा इथे अबोली म्हणत असते, हे सगळं माझ्यामुळे नाही तर प्रतापराव अहिरेमुळे झाले, त्यांच्यामुळे माझ्या भावाने स्वतःचा जीव संपवला, एकदासुद्धा बघायला आले का त्याला जेलमध्ये? तेव्हा इथे आता क्रिश म्हणतो की सर काय करायचं आता या केसचं? तेव्हा अंकुश म्हणतो की ही केस आता क्लोज करून टाका, त्या मुलाने बापासाठी स्वतःचा जीव दिलाय ना, त्याचं हे बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही, आपण ही केस क्लोज करूया. तेव्हा इथे अबोली म्हणत असते, सर मी प्रिन्सला भेटून येते. तेव्हा भावना म्हणते, कुठेही जायचं नाही आहे तू, तुझ्यामुळे माझ्या मुलाचा जीव गेला आहे, जे काही करायचं आहे ना माझ्या मुलाचं ते मी करणार, तू नाही जायचं भेटायला. तेव्हा इथे अंकुश म्हणत असतो की अबोली तू कुठेही जाऊ नकोस, या लोकांना काय करायचं आहे ते करू दे, चल तू घरी चल आता. तेव्हा इथे भावना म्हणत असते, बघ बघ तुझ्या मुलीने माझ्या मुलाची काय अवस्था केली आहे, लाडका भाऊ होता ना तिचा, मग त्याचा जीव वाचवता आला नाही का तिला, काय गरज होती जेलमध्ये टाकायची. तेव्हा इथे भावना आणि अबोलीची आई रडत असतात. तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात आणि म्हणतात की हे बघा, तुम्ही काळजी करू नका, रडू नका, पोस्टमॉर्टम झाल्यानंतर बॉडी तुमच्या हातात दिली जाईल, आता तुम्ही बाहेर उभे राहा बरं. तेव्हा इथे पोस्टमॉर्टमनंतर आता बॉडी घरी आलेली असते. तेव्हा इथे प्रतापराव अहिरे म्हणत असतात, हे काय केलंस तू प्रिन्स बाळा, अरे माझ्यासाठी स्वतःचा जीव संपवलास, पण तुझा जीव जिने घेतलाय ना तिला मी सोडणार नाही आहे. तुझी लाडकी बहीण, तिचा खूप जीव होता ना तुझ्यावरती, मग असं कसं केलं तुझ्याबरोबर? तेव्हा इथे आता प्रतापराव प्रिन्सच्या चेहऱ्यावरचं काढतो तर ती अबोली असते. तेव्हा अबोलीला तिथे बघून खूपच जास्त सगळेजण घाबरतात. तेव्हा अबोली आता प्रतापराव अहिरेचा हात पकडते आणि म्हणते की तू गुन्हेगार आहेस ना, शिक्षा तुला तर होणारच. तेव्हा इथे प्रतापराव तिच्याकडे आता रागाने बघायला लागतो. तर पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे अबोली म्हणत असते, सांगितलं होतं ना, जिथे कुठे असेल तिथून तुला शोधून काढेन, गुन्हा तू केलास आणि शिक्षा माझ्या भावाला भोगायला लागली, त्याला मी शिक्षा होऊ देणार नाही, तू गुन्हेगार आहेस ना, शिक्षा तर तुलाच होणार. तेव्हा इथे अबोली आता पोलिसांबरोबर आलेली असते. त्याला तिथून घेऊन ती घसरत तिथून घेऊन आता पोलीस स्टेशनला जाते आणि अंकुशला म्हणते की सर, या गुन्हेगाराला शिक्षा द्या, खरा गुन्हेगार हा आहे, मनवावरती अन्याय ह्या माणसाने केला आहे. तेव्हा इथे अंकुश आता प्रतापला शिक्षा करतो.